ते हे ताट उचलायचं. उचलून झालं की
नमस्कार मंडळी, मी कुणाल सावंत Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करतोय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले ब्लॉग्स बघू गावतले. तर आज आपण आजच्या ब्लॉगमध्ये हापूस आंब्याची पोळी कशी बनवतात ह्या शिकतलो. तर नक्कीच आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा.
आज आम्ही आंबा हापूस आंब्याची आंबा पोळी बनवणार आहे. आधी आंबा स्वच्छ धुवून घ्यायचा. धुवून घेतल्यावर नंतर तो विळीवर कापायचा. विळीवर कापून झाल्यावरती तो आंब्याचा कापा काढून तो कापा आंब्याची काढायची आणि त्यांचा तो रस काढायचा, पिळायचा. रस निघाल्यावरती मिक्सरला लावायचा. आंब्याचा रस मिक्सरला लावून झाल्यानंतर दोन मिनिटं रस गॅसवर आटवायचा. दोन मिनिटं रस आटवल्यानंतर तो रस थंड करायचा. थंड केल्यावरती अर्धा तास थंड केल्यावर फॅनवरती नंतर तो वाळत टाकायचा. प्रमाणात ताटात प्रमाण जेवढी छोटी मोठी ताटं असेल तेवढ्या प्रमाणात चमच्याने रस वाळत टाकायचा. अशा पद्धतीने आंबा पोळी बनवली जाते. रस असा मिक्सरला लावायचा. मिक्सरला लावून झाला की असं हे बघा, असं हे चाळणीत ओतायचं, चाळणीत गाठायचं. असं चाळणीत घातल्यामुळे जे काय आतमध्ये कण असतात ते वरती राहतात आणि बारीक रस एकदम हे बघा असा खाली पडतो. हे बघा, आता लावून मिक्सरला झालेला आहे. आता आपण गॅसवरती आटवीत आहोत रस. पाच मिनिटं असा आटवायचा. हे बघा रस आटवून झालेला आहे. हा रस आता पाच मिनिट थंड करायचा. थंड करून झाल्यावर असे ताट घ्यायचं आणि ताटात ताटाच्या ताटाप्रमाणे हा रस वाळत टाकायचा. हा रस वाळून टा झाला की दुसऱ्या दिवशी ते हे ताट उचलायचं. उचलून झालं की दुसऱ्या दिवशी हा हे करायचं, काढायचं सुरीच्या साहाय्याने. सुरीच्या साहाय्याने काढलं की ते ताटातले काढून बेडशीटवर सुकत घालायचं.
तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडला असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करू विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.